Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
वर्ध्यात एकल विधवा महिलांच्या बालकांचा घास हिरावला. 2 वर्षापासून निधीअडकला. महिला व बालकल्याण विभाग झोपेत. एकलमहिला, विधवा व परित्यक्ता या महिलांच्या मुलांना मिळणारा बालसंगोपन योजनेचा निधी तब्बल 2 वर्षापासून रोखून धरण्यात आला असून महिला बालकल्याण विभाग झोपेत असल्याचं दिसून येत आहे. 2024 पासून लाडकी बहीण योजना सुरू होतात या महिलांच्या मुलांचा संगोपनाचा निधी अचानक बंद करण्यात आला असल्याचं बंद करण्यात आलाय. विशेष म्हणजे 2024-25 या कालावधीमध्ये सर्व कागदपत्रे वेळेत नूतनीकरण करूनही आजपर्यंत एकही हप्ता त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला नाही. यामुळे शिक्षण, पोषण, औषध उपचारासाठी या महिलांना दुसऱ्यासमोर हात पसरण्याची पाळी आली. या महिलांवर आता वर्धा सोशल फोरमचे डॉक्टर अभ्युदय मेघे यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन याबद्दल वर्धा सोशल फोरमचे डॉक्टर अभ्युदय मेघे माध्यमातून जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलंय. तरी लवकरात लवकर निधी देण्यात यावा अशी मागणी एकलमहिला, विधवा, परित्यक्ता महिलांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. दिलीप पिंपळे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.